आपण पाहत आहात हातोडा न्यूज जिथं अन्याय तिथं हातोडा मी राधिका पाटील मला दोन दिवसापासून एक व्हिडिओ व्हायरल आहे की एका लेडीजने एकदम क्रूर पद्धतीने अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला आहे ते माझ्याच अंगावरती तिने गाडी घातली होती दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आम्ही ज्या मंदिराची स्थापना केली होती त्या मंदिराच्या अनुषंगाने ती वारंवार दहशत करत असते त्याचबरोबर तेथील ग्रामस्थांना स्थानिक लोकांना सरपंचांना त्याचबरोबर प्रशासनातील लोकांनाही तिचा बऱ्याच प्रमाणात त्रास आहे त्या दिवशी घटना जर बघितली तर मंदिराला जे मागासवर्गीय लोक येतात तेथे जे लोक येतात त्यांना थांबवण्यासाठी ती भिंत उभा करत होती ज्यावेळेस हा प्रकार कळल्यानंतर मी घटनास्थळी गेले घटनास्थळी गेल्यानंतर गे समजावून सांगून वगैरे हा सगळा प्र प्रकार साहेब वगैरे आल्यानंतर मग थांबवला गेला होता त्यानंतर मी घरी जाण्यासाठी निघाले तेव्हा मंदिराचं दर्शन करण्यासाठी जात होते त्याच वेळेस ते डायरेक्टली म्हणू लागली की तू काय मंदिर उभा करते मी तुला संपवते अशी ओपनली धमकी देऊन वाईस रेकॉर्डिंग देखील आमच्याकडं याच्या सेव्ह आहेत अशी धमकी देऊन त्यांनी डायरेक्टली अंगावरती गाडी घातली एवढंच करून त्यात थांबल्या नाही जेव्हा मी साईडला झालं तर त्यांनी बळून बी त्यांनी माझ्या अंगावरती गाडी घातली त्यानंतर स्थानिक लोकांनी हे अडवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे तीन तीनशे सातप्रमाणे गुन्हा पण दाखल केलेला आहे आमची एवढीच सर्वांना इच्छा आहे एक धर्म म्हणून नाही तर समाज म्हणून ही एक माणूसकीला काळीमा फसणारी घटना आहे की असं उघडपणे कोणी कोणाचा जीव घेऊ शकत नाही त्यामुळं हा ओपन दहशतवाद थांबला गेला पाहिजे जे काही स्थानिकांना त्रास होतोय याला पण निर्बंध लागला गेला पाहिजे तिचे काही बॅक रोक रेकॉर्ड्स आहेत गुन्ह्याचे ते पण तपासण्यात यावेत आणि तिला मोकलाम थोडीफार करण्यात यावे